ए निशिदा, खोबरं दे. ए निशिदा, खोबरं दे.
हे घे, हे घे. थांब थांब थांब.
मी काय सोबत देतो की.
मग मी उठल्या उठायला बरा. मित्रांनो, मजेत ना? माहीत आहे, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नवीन वर्षात तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज जातोय 31ची पार्टी करायला. तर जाऊया, पोरं येतात सर्व, जाऊया, बघूया काय करायचं ते तिथंच जाऊन. तर चला जाऊन सर्व आणायचं, अजून वस्तू मला करायचे सर्व. पार्टी करायची म्हणजे असंच नाही ते खाऊचं काम. तर चला जाऊया देवळातच जाऊन भेटूया. पोचलो आता देवळात, पाया बिया पडूया आणि मग सुरुवात करूया. त्या साईडला तिकडं धर्मशाला आपल्याला करायचं आहे चिकन. बघूया आता.
आणि पत्या बित्या बघ, आधी आली तुझ्या.
जाऊया, तयारी अजून काय झाली नाही. त्या साईडला आता सर्व चुलबिल करायचं आणि करायचं आहे चिकन. तर आली सर्व पोरं. आणि आता दुष्काळात तेरावा झालाय, मोबाईल पडलाय गाडीवरून. आता काय सांगतो म्हणणं. चालेल, चला.
दारू त्याला मिठी मारलेली आहे. आता बाहेर येणं मुश्किल आहे.
आता सोडणं मुश्किल आहे. आता ते सोडला तर डायरेक्टच मारायला त्याला.
हो ना?
पेरू आहे खायला आणलं होतं. बघत होतो.
ए निशिदा, खोबरं दे. ए निशिदा, खोबरं दे.
हा. हे घे, हे घे. थांब थांब थांब.
मी काय सोबत देतो की.
मग मी उठल्या उठायला बरा.
ए घे.
निशू जाम किसलाय, किसायची सवय दिसते. मम्मी कामाला लावते वाटतं. पोरांनो, आज पार्टी चालू आहे 31ची.
जरा मेहनत घ्या, जरा मेहनत घ्या.
आणि जरा जरा मेहनत घेत पूर्ण पार्टी पूर्ण करायची आहे.
आम्ही अद्रकवाले.
हे अद्रकवाले, ते लसूणवाले, ते तिकडं मॅगीवाले आणि हे आचारवाले, चिकनवाले सगळे येत आहेत. आणि हा निशू आहे बघा, ब्लॉग स्टार, यूट्यूबवरचा सगळ्यांचा लाडका कोकणी निशू. बघा आता काय करतोय तो, किस बाय किस, खोबरं किस. आता हळूहळू तुम्हाला पूर्ण पार्टी आम्ही दाखवतो.
भात येईल ना?
हा अक्षय मॅगी बनवतोय. अक्षय, इकडं बघ जरा, एक एकदा हस. ओके, याचं पण लग्न करायचं आहे.
बाळ आता फुटलेले आहेत.
पोरगा पसंत नाही, इथंच बघून घ्या. चहा पाण्याला डायरेक्ट येऊ शकता, मला कॉन्टॅक्ट करा. आणि हा आता चिकन बनवायचा टोप आपण ठेवलेला आहे. आणि हे आमचं जाकादेवीचं मंदिर आहे.
काय?
पोरं तर पार्टीला लय येणार होती, पण इथं कोण दिसत नाही. आजूबाजूच्या झाडीच असणार मला वाटतं. थोड्या वेळाने येतील.
संपला त्याचा. काय माहिती आहे, 2 दिवस अगोदर नंतर केला ना, त्याच्यामुळे लवकर झाला. ओके, खातोस काय रे?
काय वेळ मिक्स केलास तू?
मग काय मिक्सच करायचं होतं ना.
यायलाच काय मी त्याच्या वेगळे काढणार. हा ठीक आहे, चल जाऊ दे, चल जाऊ दे, जाऊ दे.
काय? अरे ह्याच्यात मला कमी मिक्स आहे, आता खिचडी झाली असती एका जेवण.
ठीक आहे, चल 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 चल. मगाशी आवाज येत होता, नंतर लक्षात आला वाटतं.
अजुदा, इकडे बघ जरा.
डाळ कुठे
नाही.
इकडे बघ, इकडे बघ.
आणि वरती
अरे तुझ्या आणि मूग डाळ ही गोष्टी हे आणली.
इकडे तर बघ. हा, मग ते काय रे?
अरे हिला काय बोलतात माहिती आहे ती? अक्का मसूर डाळ.
त्या
पिवळी त्याने दोन्ही पण दिले.
ते त्यांना इष्टी करतात.
हे खाईत ना तू?
तो तसा विषय नाही तो. खायला चालते रे, पण ती दोन्ही पण त्या पिवळ्या असतात ना, हा.
बस.
तिला टेस्ट वेगळी.
मेमरी फुल होईल.
हे घे.
10 वाजले, चिकन चालू आहे तिकडे. भूक लागली ना म्हणून मॅगी पॅकेट घेऊन आलोय. मॅगी खाल्लेली, जातो एका बाजूच आणि खातो.
ते ना
सर्वांनी घेतील आता.
समजावून सांग त्याला.
सर्व चिकन होतंय आणि इकडे आम्ही पोरांना इकडे नवीन चूल केलेली आहे आणि इकडे चालू आहे चिकनच्या फोडी आणि इकडे भाजलेले आहेत. हा बघ जो चिकन, त्या सर्व मटेरियल रेडी आले, मसाले टाकायचं बाकी.
हे रात्री मदत करा तिकडे चला. याच्यात हात नको रे, वाजले 11 वाजले.
आणि धडाडीचे कार्यकर्ता अक्षय आगरे हे मेहनत घेताना पोरांसाठी भरपूर मेहनत घेत आहेत.
रात्रीचं पाणी बघितलं माझं.
मगापासून लय लय कष्ट करतात. इथं मिक्सर मसाला विसाला तयार केलाय. आता पटापट फिरवत आहेत मसाला. आणि सचिनदा त्याची सोबती.
ये श्रवण, इकडे लवकर.
ऋतिक.
लवकर.
सचिनदा बुकीना टाकलाय.
होय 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 होय, टाकतो टाकतो. शिजू दे, शिजू दे. ते पाणी आण रे, पाणी आण.
शिजू दे.
त्याचा उकाडा आला ना पिक्चर, तेच बघ काय येतं ते.
हॅलो हॅलो, लागायला देऊ नको.
2 मिनिटासाठी आचार्य पाना घालू नको. काय ते टाक.
थोडं तिखट असू दे.
ती तिकड आहे.
नाही नाही, कलर आहे.
नाही, कलर आहे.
तुला कशी
पाणी टाकायला ते वाटीचं पाणी होत ते वाटीचं पाणी होतो.
वासावर वासावर लोक बुकी कशी.
अरे ते ह्याचंच आहे ते.
नको, आलाय का? अरे आलंच आहे.
आल्याचं नाही ते.
अरे आलंच आहे सचिनदा.
चांगलं आहे ते.
अरे नको नको, चाल उठल.
अरे मला असं अरे मिक्सरचं पाणी होतं ना, भातचं धुतलं ते आहे.
नाही, आलंच आहे रे, आलंच आहे.
भांडं धुतलं ना, त्याचं पाणी.
आचार्य आता आपल्याकडे भरपूर आहेत, म्हणजे उपस्थित भरपूर आहेत. सर्वांच्या डोक्यात सर्व करतायत. आलं काय टाकलं त्यानं? आलं काय काय टाकलं ते?
आलं आलं, आल्याचं पाणी.
काय आल्याचं पाणी?
आल्याचा फतफता.
हा, साल्याचा फतफता म्हणजे ते मिक्सर मधून आलं पाणी ना, तेही टाकलंय. झणझणीत करायचं आहे. लहान लहान पोरं टिकवणार आहेत असं वाटतंय मला. राहून दे, चालेल,
जमून जाईल.
जमून जाईल. घरी घेऊन जावा.
आणि ग्रेव्ही मारणारे आमच्या अक्षय आगरे.
ग्रेव्ही मारतायत अक्षय आगरे.
आणि पाणी टाकते सचिन, सचिन आगरे.
सचिन दा.
थांबे, आता जास्त नको टाकू, ग्रेव्ही मला भिजू दे त्याला. ग्रेव्ही शिजू दे.
टाक.
कोथिंबीर घेऊन ये.
आता हे थोडीशी कोथिंबीर मारतोय ना?
थोडी वर मारतो.
हा, नंतर वरती.
ठीक आहे, सगळा रूम क्लिअर साफ करून टाका.
आता आपलं भाषण बघताय, आचार्य आलेले आहेत.
हे चिकन घेऊन ये. हे पंची.
हे आचार्य आचार्य आता आलेले आहेत.
हा, आता आता भाषण आहे.
ते बरं, ते तू ते चिकन असेल.
चिकन आण.
आता भाषण बघताय का?
हे चांगले आहे, चांगले आहे, वर ठेवा. थांब जरा, चांगलं काही ते झाकणं दे, झाकणं दे, झाकणं दे, ते बघ, ते बघ.
काय करू?
नाही, टाकू नको, ते झाकणं दे. भात आहे, भात आहे, भात आहे. याच्या भातात
हा बाग.
4 किलो चिकन आहे
त्याच्यात ना.
हा, इकडे.
मला तर वाटतच
हा.
राजने पकडलाय भाई चिकन.
हे काय काय
आणि संदेश आगरे यांचं आगमन.
ते बाकीचे पडीक भांडे ते घासून टाका रे.
पुंगी नको अजून.
पेटलाय.
आणि
पळी मार, पळी मार.
चालू होत.
या ढकल.
ब्राईटनेस चालू आहे.
एकदा ढकलू.
हा, खालून खालून टेकाव ना भोसडीच्या.
ए, तुझ्या टेंबा जेवायला येत नाही का रे?
याला जेवण करायचं घरी करीत नाही का रे? एक बोटी लावणार.
थांब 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 थांब, तिथंच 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 ठेव.
आहे बघ त्याच्यात.
एक बोटी फुकट घालवणार त्या.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
ठीक आहे.
पडला ना
हा, चल, चल.
सचिनदा, पहिला जरासं मीठ मार, हलका मार.
हा, थांब थांब. उकडे उकडे हे येऊ दे, उकडे येऊ दे. थांबा जरा, आणखी पाणी घे. सांबार पाहिजे ना, जास्त जास्त नको, जरा लागलं टाकू. अक्षय बघ किती पाणी लागले, पाणी सुटेल ना आणखी.
पाणी सुटेल अजून. एवढं पण नको आहे.
नाही, जाऊ दे जाऊ दे.
होय.
हा, वरती झाकणी देव. आता हे बघ, हे सगळं पडीत धुवायला जाऊ दे. मला मिठाचा अंदाज चुकतो, तिथं इंडिया मार खातो.
हा.
बाकी सगळं येतं बरोबर, मीठ चुकतो आयच्या ह्या अंडीत गेला.
मीठ कमी टाक, वाटलं मीठ घेऊ आपण.
हा, मला चुकायला होतं. म्हणजे जेवायला ये.
बाई सचिन सचिन आगरी डाळ बनवताना.
हा, ते बोलतो कुठं खाली म्हणजे कुठं खाली गेलाय? ओके, हा ठीक आहे ठीक आहे. तेल तेल दे, तेल दे.
तेल इथे होतं, थांब.
निकिताला फोन लाव.
त्या मुद्दाम उचलणार नाही.
ठीक आहे, पकड. ते कुठे गेलं माझं पेस्ट कंट्रोल?
काय लागतोय आता? बोल ना, काय काय टाकताना बोल ना.
पहिला कढीपत्ता,
हा, असं बोल, समजेल. त्याच्यानंतर
अद्रक, लसूण, लसूण,
लसूण आहे, ओके.
उसके बाद अद्रक,
हा हा,
उसके बाद ठेचा लसूण का.
मिरचीचा. ओके.
फुकणी दे, फुकणी नको. हा पेटलं पेटलं पेटलं.
ते फुगणी दे रे, फुगणी दे, फुगणी दे. आणि आता काय कांदा.
कांदा.
ओके. काय बनव, पनीरची भाजी बनवतो काय?
नहीं, दाल.
डाळ बनवतो, ओके.
पनीर बाकी है.
हां हां, ओके.
उसके बाद खोबरा. अक्षय.
आता टाकतोय खातू मसाला टाकतो.
खातो मसाला.
खातू मसाला is brand.
हल्दी लेकर रे, हल्दी.
हल्दी कुठे आहे रे?
मिरची पावडर दे जरा.
मिरची पावडर, मिरची पावडर. तिखट टाकली होती का माझ्या त्याच्यात? हा, त्याच्यात तिखट टाकलेली.
आपलं ते नाही.
आम्ही आम्ही आम्ही
काका तू नको.
नको आहे मसाला नको खातो.
खा तू. काय खा तू.
मी खात होतो.
आणि आता टाकतोय बुक्की म्हणजे तिखट.
तिकडे शोधतोय.
आता मीठ आण जरा.
की काहीतरी टाकला भेंडी, जाम तिखट होणार आहे.
नाही, कलरवाले.
कलर वाटतं.
ठेव इथे. ठेव इथे खाली ठेव.
मुरलीवर जीव गडे.
कितना गया मस्त दिल खुश हो गया.
आणि आता मिरची बारी मीठ.
आवाज हो.
जीव.
असा असा असा
आणि आता चिकन मध्ये पण मीठ टाकताना
एक तिकडे खेच.
ये ना. हॅलो आहे.
चिकन.
डेंजर डेंजर. आता वाटतंय तिखट तर होणारच आहे.
नाही.
दाखव. किती टाकतोय? ओ भाईसा.
चिकन मध्ये चिकन
झाकण काढ, झाकण काढ.
टाकेन काय?
आणि सचिनसाठी खास पनीर आहे. चला.
प्लेट आण, प्लेट आण.
प्लेट, प्लेट.
12च्या आधी झालं तर तुझ्या.
भाई सचिन भाऊ, सचिन एकमेव काय व्हेजिटेरियन. भाई कट फिट्स कुठचा ब्रँड आहे? अमूल आहे, कृष्णा.
कृष्ण.
सचिन दादा.
हा.
माझे
माचीस कशाला हवंय?
त्या ह्याला वाय, प्रणवच्या पप्पांना वाय.
होणार आहे?
प्रणवच्या पप्पांना.
तर सांग, माझा सुरूट घेऊन जाय सांग आणि सकाळपर्यंत पित राहायचं.
ए, तिथे लायटर आहे.
रामजी अरे नाही ना.
नाही.
या एकल्या कुलीत घेऊन जा एक मोठा.
होती ना माझीच.
काय माहित कुठे टाकला.
हे हे तुला ना लहान आहे,
पलियन पलियन.
हे पण गरम मध्ये एवढं
आहे ना?
मोठ्या चेहरे चढवायचे तिथे.
अजून काहीतरी बोलशील काय? अजून काहीतरी बोल, कसं वाटतंय? उद्या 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 पहिलाच दिवस.
फक्त बारकं करायचे.
हा?
तर बसले सर्व पोरं जेवायला. चिकन भात चालू आहे. 31st party. चौघजण थांबलेत वाढायला, नंतर बसतील ते.
आपली पंगत तर दोघांनी चालेल.
तर जेवूया. 31st नवीन वर्षाची सुरुवात करूया चिकन खाऊन. तर चला.